ठीक. कन्नड तालुक्यातील गौताळा घाटातील रस्त्यांची अत्यंत बिकट परिस्थिती झालेली आहे. कन्नड तालुक्यातील रस्ते अत्यंत शेवटची घटका मोजत असल्याचे चित्र तालुक्यात पाहायला मिळतंय. तालुक्यातील नागद, करंजखेड, नागपूर, पिशोर, औराळा घाटातील रस्ते अत्यंत खराब असल्याने नागरिकांना प्रवास करताना मोठी कसरत करावी लागते. दरम्यान गौताळा घाटातील रस्ता म्हणजे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हेच समजत नाहीये. मागील अनेक दिवसांपासून कन्नड ते नागद दळणवळणाचा प्रश्न निर्माण झाल्याने नागरिकांची भावना तिखट झाल्याचे पाहायला मिळतंय. या गंभीर प्रश्नांची दखल आमदारांनी घेऊन कन्नड प्रशासनाला काय आदेश देतात हे पाहणे गरजेचं आहे.
कन्नड तालुक्यातील गौताळा घाटामध्ये रस्ता अत्यंत खराब अवस्थेमध्ये झालेला आहे आणि आपण त्या घाटाचं अद्यापर्यंत डागडुगी पण करण्यात आलेली नाही. अनेक दिवसापासून कन्नड बस स्थानकामधून येणारी लालपरी पण बंद करण्यात आलेली आहे. कन्नड तालुक्यातील मातब्बर नेते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत. ते पण या ठिकाणी प्रवास करत असतात त्या रस्त्यामधून. साहेब, काय सांगाल आपण?
कन्नड तालुक्यामध्ये नागद गावाकडे जो कन्नड ते नागद रस्ता आहे, या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये नागद गावातून माजी आमदार या ठिकाणी जवळपास 2 माजी आमदार राहिलेले आणि चालू गेल्या 5 वर्षापूर्वी नागद येथील माजी आमदार उदयसिंग राजपूत हे म्हणतात की पूर्ण तालुक्यामध्ये विकास केला, परंतु खरं जर बघितलं तर विकास कुठे आहे हे त्यांच्या गावाकडे जाताना कुठं वाटत नाही. आम्ही शोधत शोधत आलो, विकास कुठपर्यंत आहे, पण मग विकास काही दिसला नाही.
बरं, एकंदरीत माजी आमदार यांच्याकडे यांचा रोष पाहण्यात येतोय, परंतु साहेब मला एक सांगा तुम्ही, एकंदरीत आता 20 दिवसापासून कन्नड बस स्थानकामधून येणारी लालपरी बंद आहे, लोकांचे कन्नड जाण्यासाठी खूप मोठे हाल होत आहे आणि स्थानिक आमदार या गोष्टीकडे आजपर्यंत दुर्लक्ष करत आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आम्ही आता जे आमदार आहे त्यांना पहिली कल्पना पण दिलेली आहे आता, आणि ते त्या पद्धतीने आता करतील असा एक विश्वास आहे. हे 2-4 दिवसामध्ये करेल असं सांगितलं आहे.
विष्णू राठोड आहे, ते भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आहेत.
हां.
एक कदाचित एक येणाऱ्या पुढील 2-3 दिवसामध्ये काम करतील अशी आशा व्यक्त करतायत. आपल्यासोबत कन्नड तालुक्याचे माजी सभापती राठोड साहेब आहेत, आपण त्यांची पण प्रतिक्रिया घेणार आहोत. साहेब, काय सांगाल, रस्त्याचा काय अनुभव काय आला? आपण पण आता त्या रस्त्याने प्रवास केलेला आहे.
रस्त्याची कन्नड तालुक्यातल्या, औरंगाबाद जिल्ह्यातल्या कन्नड तालुक्याची रस्त्याची दयनीय अवस्था आहे. ही दयनीय अवस्था अनेक 3 पंचवार्षिक 4 पंचवार्षिक तशी तशीच आहे. मी यावेळेस आमदार ताईंना विनंती करणार आहे, आता नवनिर्वाचित संजनाताई जाधव ह्या आपल्या तालुक्याच्या प्रतिनिधी म्हणून झालेल्या आहेत. मी त्यांना आणि त्या आता महायुती आपल्या सरकारच्या त्या प्रतिनिधी आहेत, मी त्यांना विनंती करेल, नागद सर्कल विशेषतः करंजखेडा, नागद, आपला किशोर, या सगळ्या Jehur circle, Aurala circle, Devgaon circle या सगळ्या तालुक्यामध्ये रस्त्याची सगळ्यात भीषण परिस्थिती आहे आणि त्यातल्या त्यात नागद सर्कलची अतिशय वाईट आहे. अट्रोम घाट हा आपला डागडुगी करून तात्काळ लालपरी तरी सुरू करण्यात यावी सध्याच्या घडीला, ती करणं अत्यंत गरजेचं आहे. लोकांचं कम्युनिकेशन, लोकांचं दळणवळणाचं साधन बंद पडलेलं आहे, ते साधन लवकरात लवकर सुरू करावं असं मी शासनाला विनंती करतो. आणि आता जी जी कामं मंजूर झालेली आहेत दिवाळीनंतर ती सर्व कामं सुरू होणार आहे. आपण ताईंना सगळ्या आपल्या समाजातर्फे, गावकऱ्यांतर्फे आपण विनंती करूया, ही कामं प्रायोरिटीनं प्रथम क्रमांक देऊन सुरू करावी एवढीच त्यांना विनंती करतो आणि डागडुगीचं काम अद्ययावत लवकरात लवकर सुरू करावं.
एकंदरीत पाहता तालुक्यातील रस्ते अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आहेत आणि आपले राठोड साहेब आहेत, यांनी त्यांना विनंती त्यांच्या वतीने करण्यात आलेली आहे की प्रथम तुम्ही नागद गटातील रस्त्यांना प्राधान्य द्यावे. एकंदरीत लोकांची जी समस्या आहे ती लवकरात लवकर ती मिटेल आणि लोकांचा दळणवळणाचा जो प्रश्न आहे तो तात्काळ सुटेल. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी भाईदास पवार, छत्रपती संभाजीनगर.